नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सरसे स्वागत करतोय. मंडळी, सध्या आम्ही मोहोळमध्ये आणि मोहोळ येथील भाजपाचे अधिकृत उमेदवार आपल्या सोबत आहेत. काय आहे सध्या परिस्थिती वार्डातली?
वार्डामध्ये आता प्रचार यंत्रणा चालू आहे. प्रचार यंत्रणेमध्ये सर्व युवकांचा, सर्व समाजातील युवकांचा भरघोस आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आणि प्रतिसाद मिळण्याचं कारण की देशामध्ये आज नरेंद्र मोदी साहेबांच्या ह्याच्यामध्ये सरकार चांगलं काम करतंय. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊंच्या आधिपत्याखाली, नेतृत्वाखाली चांगलं काम चाललेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
नेतृत्वाखाली
आणि आज मोहोळ शहरामध्ये राजनजी मालक यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ शहरातील संपूर्ण भाजपा आज चांगल्या प्रमाणात सक्रिय असून आज आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दोन्ही सरकार म्हणजे भारतामध्ये देशाचं सरकार, महाराष्ट्रामध्ये आपलं महाराष्ट्राचं सरकार हे भाजपाचं असल्यामुळं आपल्याला चांगल्या प्रतीचा निधी, चांगल्या रस्ते करण्यासाठी, ड्रेनेज जे पाण्याची आपली जे सुविधा असेल हे करण्यासाठी, कारण गेल्या वेळेस जे नगरपालिकेमध्ये जे बॉडी होती त्याच्यामध्ये माझी पत्नी देखील नगरसेवक म्हणून होती. तर आम्ही 46 कोटीचा निधी पाण्यासाठी जे युवती तळ्यामधून आपण पाईपलाईनचं काम आता बऱ्यापैकी पूर्ण होत आलेलं आहे. आणखी निधी आपण त्याच्यासाठी मागितलेला होता आणि तो निधी देखील मिळालेला आहे. कारण वाढीव भागामध्ये आपण नव्याने जे पहिली योजना पूर्ण होत आलेली आहे, तर आणखी राहिलेले वाड्या वस्त्या देखील त्याच्यामध्ये घेऊन नवीन निधी आपण त्याच्यासाठी प्राप्त केलेला आहे, ते देखील काम चालू आहे. शहरामध्ये 130 कोटीचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, जेणेकरून उघड्यावर जे पाणी साठतं त्याच्यावरती डास बसतात, याच्यामुळे जे अनेक रोग निर्माण होत आहेत तर ते रोग देखील होऊ नये, भविष्यामध्ये आपलं स्वास्थ्य चांगलं राहावं, घाण कुठेही होऊ नये म्हणून अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जे काम चालू आहे, यशवंत माने <clears throat> माजी आमदार यांनी हे काम या ठिकाणी आणलं आणि आज या शहरामध्ये आज ते काम चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये ड्रेनेज, पाणी या सर्व सुविधा आपल्या होणार आहेत. जे की युवतीच्या तळ्यातून आणलेलं पाणी आहे, हे पाणी येणाऱ्या 50 वर्षाचा विचार करून हे आपण काम केलेलं आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 24 तास पाण्याची सुविधा होणार आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आपले रस्ते खोदले असतील किंवा काही समस्या निर्माण झाल्या असतील तर त्यासाठी सुद्धा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. परंतु येणाऱ्या काळामध्ये
विजय.
जे रस्ते खराब झालेले आहेत किंवा नवीन जे झालेले नाही आहेत तर हे देखील चांगल्या प्रतीचे रस्ते आपण करण्याचा मानस आहे. आणि संपूर्ण शहरामध्येच आपल्या नगरपालिकेच्या अंडर काही शिक्षण विभाग आतापर्यंत उपलब्ध झालेला नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये शिक्षण विभाग आपण त्याच्यामध्ये तयार करून आपल्याला शिक्षणाची चांगल्या प्रतीची या ठिकाणी व्यवस्था करण्याचा मानस आहे. आणि <clears throat> येणाऱ्या काळामध्ये काही क्रीडा संकुलन असेल, याच्यानंतर इमारतीचा प्रश्न असेल, तर अशा अनेक समस्या आहेत ज्यामध्ये आपल्याला चांगलं काम करून आपल्याला शहरामध्ये विकास करण्याचं काम करण्याचं आहे. तर सर्वांना एक आवाहन आहे की आपण एक वर्षापूर्वी आमदारकीचं मतदान झालं होतं, शहरात मध्ये अनेक नाराजीचा सूर होता आणि त्यामुळे मतदान कमी झालं आणि दुसरा आमदार निवडून आला. परंतु आज मला जनतेलाच एक आवाहन आहे, आपल्या एक नकळत जी आपल्या हातून चूक घडली त्यावेळेला आणि त्या चुकीमधून जो माणूस निवडून आला त्या आमदारांनी मोहोळ शहरासाठी एक रुपयाचाही निधी एक वर्षामध्ये आणला नाही. कारण कालच 23 तारीख झाली, 23 तारखेला एक वर्ष आमदारच्या ह्याला एक वर्ष पूर्ण झाले, तर एक वर्षामध्ये एक रुपयाचा निधी देखील मोहोळ शहरासाठी त्यांनी आणलेला नाही. तर आपण विकासप्रिय अशा भाजपाला मतदान करावं आणि निवडून द्यावं एवढे मी आपल्याला आवाहन करतो. आणि संपूर्ण शहरामध्ये आपले 10 वार्ड आहेत, 10 वार्डामध्ये 20 नगरसेवक आहेत आणि एक नगराध्यक्ष, असे 21 उमेदवार भाजपाच्या कमळ या चिन्हावर उभा आहेत. तर या सर्वांना मतदान करून भरघोस मताने निवडून द्यावं एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर मला तुम्हाला विचारायचं आहे की सध्या मोहोळचं राजकारण कशा पद्धतीने चालू आहे?
नाही, ही जर निवडणूक आपण बघितली तर इतिहासात आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या असतील त्याच्यापेक्षा ही निवडणूक वेगळी आहे. का तर जनतेतून नगराध्यक्ष आपल्याला निवडायचं आणि त्या अनुषंगाने मोहोळमध्ये एक असं प्रसन्न वातावरण आहे की आता आपल्याला एक माणूस मिळणार आहे की 5 वर्षापर्यंत आपण त्या माणसाला विचारू शकू, त्याला जा विचारू शकू की तुमच्याकडे 5 वर्ष सत्ता होती, तुम्ही काय केलं. आणि तशा पद्धतीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीकडे आहे. शीतलताई सुशीलकुमार क्षीरसागर हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत भाजपचे. विजनरी माणूस आहे, यंग माणूस आहे, सुशिक्षित माणूस आहे. तर माझे सर्वांना विनंती आहे की आपल्याला मोहोळचा कायापलट करायची संधी आहे. आपण फक्त ऐकतो आणि बोलतो, चर्चा करतो, पण ही या निवडणुकीतून संधी आहे. चांगला उमेदवार तुम्ही निवडा आणि मोहोळचं आपण सर्वजण मिळून प्रगतीचे साक्षीदार होऊया.
सध्याचं राजकारण असं झालेलं आहे की लोकांच्या आतापर्यंत तर लोकांच्या सांगण्यावरून होत होतं, पण आता इथून पुढची परिस्थिती अशी होईल की एक जीवानं कामं करणारे लोक भाजपामध्ये आलेले आहेत आता आणि विकासाचं राजकारण होईल. आतापर्यंत जे गटतट आणि पाडापाडीचं झालेलं आहे तर आता तसं होणार नाही. आता जे होईल या 5 वर्षात, का तर भाजपामध्ये अशा असे व्यक्ती आलेले आहेत जे कामाचं विजन, काहीतरी भविष्याचं विजन घेऊन आलेले आहेत.
घेऊन आले.
5 वर्षात भाजपाकडून चेहरा मोहरा बदलला जाईल एवढी 100% आम्ही खात्री देतो. का तर आपल्या पक्षामध्ये चांगल्या लोकांचं आगमन झालेलं आहे जे फक्त विकासाचा दृष्टिकोन ठेवतात. हो.
मागील काळातला विकास सांगताय?
मागील काळातला मोहोळ शहरातला विकास म्हटलं तर जी ठेकेदारीतनं कामं जी चांगल्या उत्कृष्ट प्रकारे व्हायची होती ती कामं झालेली नाहीत. आज इथं आपण पाहताना बघतो की ड्रेनेजचा सोय नाही, नंतर ड्रेनेजसाठी खोदलं गेलेलं आहे. इथं मूलभूत गरजा ज्या आहेत तिथं नाही, तिथं मूलभूत गरजा लोकांची गरज तीच आहे, लाईट, पाणी आणि स्वच्छता ठेवणे, ह्या तीन गरजा महत्वाच्या. इतर गरजा लोकांच्या काही घेणं देणं नाही. तर याला पहिला रस्ते चांगल्या पद्धतीचे आणि चांगल्या क्वालिटीचे रस्ते ह्या इथून पुढच्या काळात इथून शीतलताई क्षीरसागर यांच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून ह्या प्रभागात होतील याची ग्वाही.
काय वाटतं एकंदरीत?
सध्या जी परिस्थिती बघितली तर भाजप वातावरण तयार झालेलं आहे.
हा. हा.
आत्ताच आमचे मित्र फाटे यांनी सांगितलं की जनतेतून नगराध्यक्ष असल्यामुळं काम करणारा चांगली संधी आहे. केंद्रात सत्ता भाजपची आहे, राज्यात सत्ता भाजपची आहे, उत्तर येणारी सत्ता ही भाजपचीच येणार आहे.
भाजपचे. भाजप.
त्यांनी सांगितलं की पूर्वी नगरसेवकातून नगराध्यक्ष निवडायचा, परंतु आता जनतेतून असल्यामुळं त्यांना काम करायला चांगली संधी आहे.
निवडून द्यायचा. आता थेट जनतेत नाही.
त्यांना पूर्वी काय व्हायचं, सर्वांच्या मर्जी सांभाळण्यासाठी, राखण्यासाठी त्यांना ते कामाच्या बाबतीत, ह्याच्या बाबतीत आणि त्यांना समजोस्तोवर दुसरा नगराध्यक्ष निवडावा लागायचा. त्यामुळे त्यांना समजोस्तोवर इलेक्शन दुसरे यायचं.
आता पूर्ण वेळ मिळणार आहे काम करण्यासाठी.
आता पूर्ण वेळ नगराध्यक्ष मिळाल्यामुळं व्यवस्थित गावचा विकास होईल.
भाजपाकडून शीतलताई उमेदवार म्हणून आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
उमेदवार आहेत, कारण ते काम त्यांचंच कुटुंबच काम करणार आहे. पूर्वीपासून राजकारणातलं आहे, ते काय नवीन येऊन उभारलेले नाहीत.
बर.
त्यांचं 30 वर्ष झालं मी त्यांच्याबरोबर, ते आमच्याबरोबर काम करतात राजकीय क्षेत्रात. त्यामुळे त्या कामाबद्दल त्यांच्यात दुमत नसणार आहे. काम हे विकासाचं होणार आहे. मागील एक सदस्याने मागच्या नगरसेवकांनी सांगितलं की 12 कोटी रुपये त्या वार्डात खर्चले. कुठं खर्चले तेच दिसत नाही. तुम्ही आता बघताय रस्ते कुठं आहेत, ड्रेनेज कुठं आहेत.
तुम्ही पण होता ना नगरसेवक, कुठे गेले? तुम्ही पण होता ना? ह्याच वार्डात होता?
नाही, आमचं दुसरा वार्ड.
पलीकडे होता.
त्यावेळेला वेगळे होते वार्डाचे, आता एकत्रित आहे.
बर.
आता एकत्रित झाले.
बर.
मग 12 कोटी गेले कुठं? ती त्या नगरसेवकांनी उत्तर द्यावं. या इथं रस्ते नाहीत, प्लॉटिंग झाले तिथं रस्ते झालेत.
पाण्याची व्यवस्था गंभीर आहे.
मूळ समस्या आहेत अजून.
मुळात गटारीचं तसं आता तुम्ही मागं बघा, तुमच्या गटारीत पाणी रस्त्यावर पडलेलं आहे.
मग पाठीमाग बघा गटारी काय परिस्थिती आहे.
एकंदरीत जनतेच्या भावना काय आहेत सध्याच्या परिस्थितीत?
जनतेला फक्त विकास पाहिजे, कारण जनतेला कसं आहे,
बर.
रस्ते, ड्रेनेज, लाईट या सुविधा मिळाल्या तर जनतेला बाकी काही नको आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की आज आपण भाजपमधून हे काम पूर्ण करू शकतोय, कारण गेल्या वेळेला नगरपालिकेमध्ये आता माझी मिसेस सुद्धा नगरसेविका होती, परंतु कसं होतं, गेल्या वर्षी कसं झालं की नगरपालिकाही नवीन होती, इथे येणारे अधिकारी पूर्ण नवीन होते, त्याच्यानंतर आम्ही देखील नवीनच होतो, कारण आमचा सुद्धा काही कुठं राजकारणाचा वारसा नव्हता किंवा आमच्या घरामध्ये कोणी राजकीय नाही, आम्ही शेतकरी कुटुंबातील आहोत. तर आम्ही नवीन सुरुवात, आम्हालाही त्यातील काही कळत नव्हतं, ते कळण्यामध्ये भरपूर वेळ गेला. नंतर आमच्या हातूनही काही कामं झाली.
आता अनुभव तुमच्या पाठीशी चांगला आहे, म्हणजे कुठून आणायचा निधी, कसा आणायचा ते माहिती आहे.
आता अनुभव आहे, खूप भरपूर अनुभव आहे की निधी कसा आणायचा, कामं कशी काढायची, कामं कशी करायची.
मग आता याचा फायदा काय तुमच्या मतदारसंघात वार्डाला होईल का?
100% इथून पुढं येणाऱ्या काळामध्ये जे काही कामं होतील एकतर चांगल्या प्रतीची होतील आणि जास्त कामं होतील, कारण आम्हाला अनुभव आहे, आम्ही कामं करू शकतो. आणि दुसरा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आहे, तर निधी जास्तीत जास्त कसा खेचून आणायचा हे आपण या ठिकाणी आणू शकतो.
सध्या मोहोळमध्ये मुस्लिम समाजही मोठ्या संख्येने आहे, तर तो समाज कोणत्या बाजूने झुकतोय किंवा कोणाला साथ देतोय?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचे नेत्याशींचे सगळे आभार मानतो की त्यांनी मोहोळमध्ये 5 मुस्लिम उमेदवार दिलेत भारतीय जनता पार्टीनं.
बर.
5 मुस्लिम उमेदवार दिलेत. तर माझ्या समाजाच्या सर्व लोकांना आव्हान आहे की लोक काय पण भारतीय जनता पार्टीबद्दल
एकंदरीत म्हणतात की मुस्लिम समाज भाजपाला मतदान देत नाही असं बाहेर म्हणलं जातं, तर मोहोळचं वातावरण कसं आहे?
नाही नाही ना, तसं नाही, एकदम वातावरण चांगलं आहे.
बर.
भारतीय जनता पार्टी ही कुठली म्हणजे ही नाही, अशी जातीवादी पार्टी नाही. भारतीय जनता पार्टी पहिलं काय म्हणते, तुम्ही देशावर प्रेम करा, नंतर तुमच्या पक्षावर प्रेम करा आणि नंतर तुम्ही स्वतः, असं आहे. तर माझं आव्हान आहे की सर्व मुस्लिम मतदारांनी आपल्याला आपले 5 नगरसेवक दिलेत तर त्यांना भरघोस मतानं निवडून द्यावं आणि इतर पण आपले सगळे उमेदवार आहेत त्यांना मतदान करावं. हे माझं मुस्लिम समाजाला माझं कळकळीची विनंती
सांगणार.
आता मुस्लिम समाजाच्या कुरेशी समाजाला सुद्धा त्यांनी तिकीट दिलेलं आहे.
आहे.
बर.
आणि कुरेशी समाजाचा धंदा आता काय आहे तुम्ही मागे बघा, त्यांनी दुधाचा व्यवसाय चालू केलेला आहे.
बर.
म्हणजे त्यांचा जो पारंपरिक व्यवसाय होता तो त्यांनी बंद करून टाकलेला आहे आणि त्यांनी आता दुधाचा व्यवसाय चालू केला. तुम्ही त्यांच्या मागे मागच आहे, तुम्ही तिथं बघू शकताय. म्हणजे मुस्लिम समाजाचा भाजपाकडे बघण्याचा पूर्ण दृष्टिकोन बदललेला आहे आणि हा मेसेज आम्ही देशभरात पोहोचवणार आहोत की मुस्लिम समाजाला भाजपनं सामावून घेतलेला आहे आणि ते प्रथम वर्गात आलेले आहे.
बदललाय. आता मग मोहोळचा मुस्लिम समाजाची एकंदरीत मागणी काय असणार आहे?
नाही, आता मुस्लिम समाजाचे आमचे जे इथं आता नगराध्यक्ष झाले, आमचे सगळे नगरसेवक निवडून आले, तर मुस्लिम समाजाचे काय प्रश्न असतील, म्हणजे कब्रस्तानचे असतील, काय दर्ग्याचे असतील, काय कुठं ते शादीखाना, हे आम्ही भाजपच्या नेते मंडळीकडे पाठपुरावा करून आम्ही ते त्यांच्याकडनं ते प्राधान्यानं आम्ही ते तयार मंजूर करून घेणार आहे.
पूर्ण मंजूर करून घेणार आहे.
हो.
हा.
आणि जे पण काही भविष्यात मुस्लिम समाजाचे काय अडीअडचणी प्रश्न असतील ते आम्ही 100% आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
काय संदेश काय द्यायचा आता?
जास्तीत जास्त लोकांनी सुशिक्षित नेत्यांना, उमेदवारांना निवडून द्यावं. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवणाऱ्या व्यक्तीला निवडून न देता भाजपाचे स्वतंत्र विचाराचे उमेदवार आता सध्या उभा आहेत, त्यांनाच लोकांनी, जनतेने निवडून द्यावं.